बिग बॉस फेम अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिने तिच्या चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. नुकताच तिचा साखरपुडा समारंभ पार पडला आहे. या साखरपुड्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. परंतु अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिचा होणारा नवरा आहे तरी कोण? तसेच तेजस्विनीची आतापर्यंतची कारकीर्द जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिने शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Sada Sarvankar यांचा मुलगा Samadhan Sarvankar याच्यासोबत साखरपुडा केला आहे. तेजस्विनी लोणारी हिची फॅन फॉलोईंग मोठ्या प्रमाणात आहे. तेजस्विनीला तिच्या लग्नाबद्दल कधी प्रश्न केला तर ती त्यावर नेहमीच भाष्य करणे टाळायची आणि आता थेट राजकारणात असलेल्या नेत्यासोबतच तिने साखरपुडा उरकला आहे. त्यामुळे आता सरवणकर कुटुंबियांच्या घरी तेजस्विनी लोणारी सून म्हणून जाणार आहे. तिच्या साखरपुड्याने चाहत्यांना सुखद धक्का मिळाला आहे. तुझेच मी गीत गात आहे, देव माणूस अशा विविध मालिकांमध्ये तिने काम केले आहे. सव्वीस ऑक्टोबर रोजी म्हणजेच काल तेजस्विनी आणि शिवसेना युवा नेते Samadhan Sarvankar यांचा साखरपुडा समारंभ पार पडला. मुंबईतील सेंट रेगिस या पंचतारांकित हॉटेलमध्ये अगदी खाजगी लोकांच्या उपस्थितीत साखरपुडा समारंभ पार पडला असला तरी कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटींची या कार्यक्रमाला उपस्थिती पाहायला मिळाली. एका अभिनेत्रीसोबतच तेजस्विनी ही निर्माती सुद्धा आहे. केदार शिंदेचे भाऊ मंदार शिंदे यांच्या नो प्रॉब्लेम या चित्रपटातून तिने आपल्या करिअरची सुरुवात केली होती. तेव्हा नुकतीच तिची दहावीची परीक्षा झाली होती. पहिल्याच चित्रपटात तेजस्विनीने जितेंद्र जोशी सोबत हिरोईनची भूमिका साकारली होती. त्यानंतर तेजस्विनीचा दोघात तिसरा आता सगळं विसरा हा चित्रपट चांगलाच गाजला, पण त्यानंतर मात्र बराच काळ तिला चांगल्या ऑफर्स मिळत नव्हत्या. त्यामुळे माझं चौदा वर्ष अयशस्वी करिअर होता असा खुलासा खुद्द तेजस्विनीनेच एका मुलाखतीत केला होता. देव माणूस या मालिकेच्या वर्षभराआधी तेजस्विनी कामापासून लांब होती. त्यानंतर बिग बॉस मराठी या शो मध्ये ती दिसली. बिग बॉस मध्ये तेजस्विनी प्रेक्षकांना आवडत देखील होती, परंतु तब्येतीच्या कारणामुळे तिला शो मधून अचानक बाहेर पडावं लागलं होतं. त्यानंतर ती पुन्हा हळूहळू चित्रपट, मालिका यांमध्ये झळकू लागली. हे झालं आता तेजस्विनीबद्दल. पण Samadhan Sarvankar बद्दल सांगायचं झालं तर वडील Sada Sarvankar यांच्याप्रमाणेच Samadhan Sarvankar राजकारणात सक्रिय आहेत. Sada Sarvankar हे मुंबई प्रभादेवी येथील सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टचे ते विद्यमान अध्यक्ष आहेत. त्याला राज्यमंत्री दर्जा आहे. तसेच Samadhan Sarvankar हे शिवसेनेचे माजी नगरसेवक होते.
शिंदेच्या शिवसेनेतील काही बड्या नेत्यांपैकी एक Sada Sarvankar असून पक्षाच्या काही मोठ्या जबाबदाऱ्या या Samadhan Sarvankar यांच्यावर आहेत. दादर, प्रभादेवी, वरळी या भागात सरवणकर कुटुंबियांचे राजकीय वलय बघायला मिळते. Samadhan Sarvankar वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव येथून शिवसेनेतर्फे नगरसेवक होते. आता सध्या ते शिवाजी पार्क जिमखान्याचे उपाध्यक्ष आहेत. अचानक Samadhan Sarvankar यांनी अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिच्यासोबत साखरपुडा केला आहे. पण या दोघांच्या साखरपुड्यामुळे त्यांचे चाहते चांगलेच आनंदी झाले आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.